नमस्कार, मी दिलीप माधवराव बापट, थर्ड जनरेशन व्यावसायिक. आमची पहिली जनरेशन म्हणजे माझे आजोबा अण्णा व्यवसायामध्ये कसे आले ती एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. अण्णा त्यावेळेस ऑडिट आणि अकाउंट डिपार्टमेंटला कार्यरत होते आणि वडिलांच्या ऐकण्यावरनं ते भारी स्ट्रिक्ट होते. पण तिथे कार्यरत असताना त्यांना अर्धशिशीचा भयंकर त्रास सुरू झाल्यामुळे त्यांना अर्ली रिटायरमेंट घ्यावी लागली व त्यानंतर ते घरीच असायचे. त्यामुळे वेळ कसा काढायचा आणि काहीतरी पैशाची बचत व्हावी या उद्देशाने ते दर महिन्याचा किराणा आणायला सीताबर्डी मोदी नंबर 3मध्ये त्यावेळेला आम्ही राहत होतो. तिथून इतवारी साधारणतः 4 ते 5 किलोमीटर ते महिन्याचा किराणा आणायला हातात पिशव्या घेऊन जायचे आणि येताना पिशव्या भरून घेऊन यायचे. उद्देश एवढाच होता की दोन पैसे वाचले पाहिजे. पुढे त्यांचं पाहून आजूबाजूचे कायरकर किंवा होले किंवा करमरकर यांनीसुद्धा अण्णांना त्यांचा किराणा आणायचा जी रिक्वेस्ट केली. तेव्हा हळूहळू असं वाढत वाढत अण्णा बाकीच्यांचा किराणा आणायला लागले व येताना एक हातगाडी करून किराणा माल घरी यायला सुरुवात झाली. आता असंच चालू असताना रुटीनमध्ये एका वेळेला सगळ्यांचा किराणा आल्यानंतर, सगळ्यांच्या घरी पोचवल्यानंतर पुन्हा काही ना काही थोडे बहुत गहू घरी उरले. तेव्हा ते अस्वस्थ झाले व त्यांनी पुन्हा सगळ्यांकडे जाऊन त्यांना वाटप केलेल्या गव्हाची तपासणी केली, पण सर्वांना बरोबर योग्य माप आलेलं होतं. त्यामुळे मग त्यांना डोक्यात विचार आला की काही त्या व्यापाऱ्यांनी तर मला चुकीने जास्ती गहू दिले नाही ना, म्हणून त्या व्यापाऱ्याकडे गेले आणि तिथे त्यांनी व्यापाऱ्याला नमूद केले की असं असं झालेलं आहे बाबा. तेव्हा त्याच्याकडच्या नोकराला ते लक्षात आलं. त्यावेळेला किलोचं माप नव्हतं, पायलीचं माप असायचं. तेव्हा त्यांनी विचारलं, अण्णा तुम्ही वजन कसं मोजून देता? तेव्हा अण्णांनी दाखवलं की पायली भरून मी फ्लॅट प्रत्येकाला त्याचं वजन मोजून देतो, एक पायली दोन पायली. मग तेव्हा त्यांनी सांगितलं की अण्णा, आम्ही जेव्हा तुम्हाला गहू किंवा कोणती जिन्नस देतो त्याच्या पायली भरल्यानंतर आमच्या ओंजळीमध्ये सुद्धा एक्स्ट्रा काही ना काही जिन्नस येतं. आणि तिथून मग ती व्यवसायाची संकल्पना अण्णांच्या डोक्यात आली. अरे बाबा, मी तर कोणाला काही कमी दिलं नाही आणि जे काही जुजबी थोडंसं उरलं तो माझा नफा. आणि अशा प्रिन्सिपल्सवर व्यवसायाची सुरुवात ही डोक्यामध्ये आली. मग राहत्या घरीच समोरच्या पडवीमध्ये दुकान थाटलं आणि घरचीच मंडळी मदतीला, पुड्या बांधायला किंवा सर्व कामाला असायची. म्हणजे पुरुष महिला मंडळी सगळी असायची. आमची आई पण त्याच्यामध्ये कामामध्ये असायची.
आणि पण प्रश्न होता भांडवलाचा, भांडवल नव्हतं, त्यामुळे सर्व व्यवहार चोख करायचे हा निर्णय घेतला. असेच चालू असताना एकदा कमिशनर दुकानामध्ये आला होता. हे आमचे वडील नेहमी आठवणींनी ही गोष्ट जरूर सांगतात. आणि त्याच्याजवळ काही पैसे कमी होते, त्यामुळे अण्णांनी त्यांना दोन जिन्नस बाजूला ठेव, तू पैसे घेऊन ये आणि मग तुझे जिन्नस घेऊन जा. तेव्हा तो फणफणला, म्हणाला मी कमिशनर आणि मला या पद्धतीचा व्यवहार, आणि निघून गेला. पण थोड्याच वेळाने तो पुन्हा वापस आला आणि अण्णांना त्यांनी thanks म्हटलं की you are a man of principles. त्यामुळे अशा काही ज्या प्रिन्सिपल्स होत्या की सचोटीचा व्यवहार करणे, त्याच्यानंतर जुजबी नफा आणि चोख व्यवहार, त्यामुळे दुकान हळूहळू भरभराटीला आलं. पुढे अण्णांच्या नंतर दुकान चालवण्यासाठी आमचे मोठे काका म्हणजे नाना हे शैक्षणिक क्षेत्रात होते व अकोल्याहून हेडमास्टर म्हणून नंतर रिटायर्ड झाले. दुसऱ्या नंबरचे काका भाऊ हे या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला होते. त्यामुळे बिझनेस व्यवसायाची जबाबदारी घेण्याचं काम अल्टिमेटली नंबर 3चे म्हणजे माझे वडील दादा यांच्यावर आली. त्यांचं वय तेव्हा केवळ 16 वर्षाचं होतं. मोठ्या दोन्ही बंधूंप्रमाणे त्यांची पण त्यावेळेला कॉलेज जायची खूप इच्छा होती, पण काळाची गरज व अण्णांची तब्येत नंतर ठीक नसल्यामुळे अल्टिमेटली त्यांना पूर्ण भार व्यवसायाचा पत्करावा लागला. त्यामुळे 16 वर्षापासून ते त्यांच्या वयाच्या 95 वर्षापर्यंत मी त्यांना सतत व्यवसायामध्ये त्यांचा कार्यभार बघितला आहे. त्यानंतर धाकटे बंधू काका ते पण हळूहळू व्यवसायामध्ये आले आणि मग व्यवसायाला भरभराट झाली. आणि मग त्यावेळेला धरमपेठ हा नवीन एरिया नागपुरामध्ये वाढत होता, त्यामुळे दुसरी ब्रँच आम्ही धरमपेठेत उघडली आणि माझे वडील दादा त्यांनी धरमपेठची जबाबदारी घेतली नवीन दुकानाची व जुन्या मोदी नंबर 3च्या दुकानात, ते आजही बापट बंधू तिथेच दुकान आहे, धाकट्या काकांनी जबाबदारी स्वीकारली. पुढे दोन्ही दुकानांची भरपूर भरभराट झाली आणि कारण तिन्ही तीच प्रिन्सिपल्स जी होती की सचोटीचा व्यवहार, जुजबी नफा आणि रोख व्यवहार. पुढे आम्ही चौघे बंधू म्हणजे माझा धाकटा भाऊ नागेश, नंबर 3चा भाऊ शिरीष व चौथा दिनेश, आमच्या चौघांच्याही डोक्यात कधी हे आलं नाही की आपण कधी नोकरी पेशाबद्दल विचार करावा. आमच्याबद्दल काही डिटेल पुढील काही सत्रात. धन्यवाद.